वाघोलीमध्ये सध्या वाहतुकीचा प्रश्न भेडसावत आहे. प्रवाशांना नाहक ट्रॅफिकचा त्रास सहन करावा लागतोय आणि या समस्येवरती तोडगा काढण्यासाठी आमदार अशोक पवार यांनी वाघोलीमधील सर्व रस्त्यांची पाहणी केली आणि त्यांची याच विषयावर धडक बेधडकपणे मुलाखत घेतली आहे आमचे सहकारी ऋषिकेश शेलार यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. आपले स्वागत आहे आणि आज आपण आमदार अशोक पवार यांची धडक बेधडकपणे मुलाखत घेणार आहोत वाहतुकींच्या समस्यावरती. अशोकजी, तुमचं स्वागत आहे स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये.
धन्यवाद.
नमस्कार.
Star Maharashtra news.
अ, वाहतुकीच्या प्रश्नावरती आज तुम्ही बैठक घेतली, चर्चासत्र झाले, तर वाहतुकीच्या प्रश्नावरती आपण कशा पद्धतीनं तोडगा काढाल?
आपण पाहतोय वाघोली गावची लोकसंख्या साडेतीन लाख आहे. रोज वाहनं या रस्त्याने एक लाख सत्तर हजार जातात. म्हणजे या रस्त्याची कॅपॅसिटी एवढी वाहन वाहण्याची राहिलेली नाही, म्हणून ट्रॅफिक जाम सतत होते. ते सोडवण्यासाठी काही दिवसापूर्वी रन फॉर वाघोली हा जो उपक्रम आम्ही राबवला, त्याची सुरुवात आम्ही आज अशी लगेच करत आहोत, तत्परतेनं करत आहोत की आज ॲडिशनल सी पी साहेब मनोज पाटील साहेब स्वतः आले. पी एम आर डी असेल, पी एम सी असेल, एम एस सी बी असेल, पी डब्ल्यू डी असेल, ही सगळे अधिकारी इथं आज हजर होते. आपण पाहिलं असेल की हे चर्चा होऊन ह्याचं काहीतरी सोल्युशन निघावं ही भूमिका आमची आहे.
अ, निश्चितच बापू, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, वाहतुकीची कोंडी सध्या वाढलेली आहे, याला नेमकं जबाबदार कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
वाहतुकीला जबाबदार कोणी असण्याचं कारण नाही. वाहनं रोज वाढतात आणि रस्ते फार मोठे नाहीत आपले. रस्ते मोठे नसल्यामुळं आता आपल्याला पर्यायी रस्त्यांची रिंग रोड असेल किंवा जे साईडचे रोड आज खराब आहेत ते रस्ते दुरुस्त करून वाघोलीपासून बायपास काढून कसं आपल्याला लोणीकंदला पुढं नेता येईल हे पाहावं लागेल.
अ, निश्चितच बापू, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, ट्रॅव्हल्स अनेक ठिकाणी अनधिकृतपणे थांबतात तरीसुद्धा त्यांच्यावरती काहीच कारवाई होत नाही, मग यामध्ये चूक कोणाची, पोलीस प्रशासनाची की या ठिकाणी व्यवस्थेची चूक आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
ट्रॅव्हल्स थांबतात हे नक्की खरं आहे. लोकांना आपण लोकांचा पण विचार करतो की त्यांना बाहेरगावी जायला आज ट्रॅव्हल्सशिवाय पर्याय नाही, म्हणून त्यांच्या सोयीसाठी सुद्धा आपण कदाचित मी असेल किंवा प्रशासन थोडंसं आपण त्यांना मदत करायला बघतो. पण आज आपण पाहिलं असेल, आज फिरताना आम्ही दोन ठिकाणी जागा पाहिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहू शकतात, त्या आत रस्त्यापासून आत जागा आहे, म्हणजे ती वर्दळ रस्त्यावर येणार नाही. ते तत्परतेनं त्याच्या मागं लागून त्या बसेस आतमध्ये उभं राहायला आम्हाला त्या खाजगी मालकांनी परवानगी दिली तर अजून सोपस्कर होईल, हे ट्रॅव्हल्स रस्त्यावर दिसणार नाहीत.
आणि अनधिकृत ट्रॅव्हल्स थांबतात तरी देखील पोलीस प्रशासन काही ठिकाणी कारवाई करत नाही, काय म्हणायचं आहे तुम्हाला यावर?
निश्चितपणे त्याच्याही पाठीमागं आम्ही लागलेलो आहे, त्याच्यावर कारवाई करायला सांगितली. आत्ता आपण पाहिलं असेल ॲडिशनल सी पी मनोज पाटील साहेब यांनी सांगितलं, त्यांचा स्वतःचा मोबाईल नंबर दिला का नाही आता मोबाईल नंबर सगळ्यांना दिला. कशासाठी दिला? तुम्ही फक्त ते अनधिकृत कोणाची बस थांबली असेल तिचा फोटो काढा आणि मला पाठवा, मी कारवाई करायची लगेच करतो. एवढं खुल्लम खुल्ला त्यांनी सांगितल्यामुळं आता मला वाटतं लोकांच्या दृष्टीतनं सोपस्कर झालं आहे.
अ, खासदार मोहोळ अ, कालच नुकते म्हणाले की पुण्याला स्मार्ट सिटी बनवायचं. एकंदरीत पुण्यामध्ये वाहतुकीच्या समस्या पाहता पुणे स्मार्ट सिटी बनू शकेल का? तुमचं यावरती काय मत आहे?
का नाही बनणार? बनू शकते. आपल्या मनामध्ये जिद्द नावाची गोष्ट पाहिजे. का नाही स्मार्ट सिटी बांधणार आहे? लोकांचं सहकार्य चांगल्यापैकी, सामान्य माणसंसुद्धा तुम्हाला माझं शहर जर सुंदर होत असेल तर आम्ही सहकार्य करायला तयार आहे. लोकांच्या सहभागातनं आपण पुणे सिटी हे स्मार्ट करू. आणि आमदार मोहोळ साहेबांनी घेतलेली भूमिका ती चांगली आहे, कारण स्मार्ट सिटीला कोण विरोध करतंय?
निश्चितच. तुम्हाला या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. अ, गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांनी मध्यंतरी एक असं स्टेटमेंट केलं होतं. तुम्ही नेहमी सामाजिक कामात देखील अग्रेसर असता, तुम्ही जनतेचे प्रश्न सतत सोडवत असता. अजितदादांनी मध्यंतरी असं स्टेटमेंट केलं होतं, त्याला धमकी म्हणता येईल किंवा काय म्हणता येईल तो भाग संशोधनाचा आहे, परंतु अजित पवार असे म्हटले होते, यावेळेस तुम्ही कसे निवडून येताय हेच मी बघतो. यावरती तुमचं नेमकं काय मत आहे, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी फार छोटा कार्यकर्ता आहे. निवडून आणायचं नाही आणायचं हे सामान्य जनतेच्या हातात असतं, ते दुसऱ्या कुणाच्या हातात नसतं. सामान्य जनता उद्या ठरवणार आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याबरोबर मी असल्यामुळं मला तसली कसली चिंता नाही. मोठ्या माणसाला मला काही बोलायचं नाही एवढंच सांगतो.
अ, निश्चितच पवार साहेबांसारखे चाणक्य या ठिकाणी असताना अ, आपल्याला कोणी या ठिकाणी पराभूत करू शकत नाही असं या ठिकाणी अशोक बापू पवार यांचं म्हणणं आहे. यासह वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत रहा स्टार महाराष्ट्र न्यूज. रहा परिपूर्ण बातमीसोबत, इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.